भारताला कोणाशी शत्रुत्व नको, मात्र शांततेचा पुरस्कर्ता आणि प्रगतिशील भारताच्या सामर्थ्यावर वार करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे कठोर परिणाम भोगावे लागतील, पंतप्रधानांचा सज्जड इशारा. ऑपरेशन सिंदूर ही केवळ सैन्य दलांची जबाबदारी नाही, तर प्रत्येक नागरिकानं स्वदेशीचा पुरस्कार करून भारताला विकसित करण्यासाठी योगदान द्यावं, पंतप्रधानांचं जनतेला आवाहन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते मान्यवरांना पद्म पुरस्कार प्रदान. मनोहर जोशी यांना पद्मभूषण तर अश्विनी भिडे देशपांडे, अशोक सराफ, अच्युत पालव, डॉक्टर विलास डांगरे यांना पद्मश्रीनं सन्मान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अकरा वर्षांच्या कारकिर्दीत भारतीयांना देशाबद्दल अभिमान वाटावा असे आमूलाग्र बदल घडले, गृहमंत्री अमित शाह यांचे गौरवोद्गार. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते पहिला राज्य प्रेरणागीत पुरस्कार स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या अनादिमी अनंतमी या गीतासाठी प्रदान. स्वातंत्र्यवीर सावरकर यांची बॅरिस्टर ही ब्रिटिशांनी काढून घेतलेली पदवी परत मिळावी यासाठी प्रयत्न करणार, मुंबई विद्यापीठातल्या सावरकर अध्यासन केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. राज्यात झालेल्या पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं एन डी आर एफच्या निकषांनुसार मदत देण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश, महसूल मंत्र्यांची माहिती. मुंबईच्या रेडिओ क्लब प्रवासी जेट्टी आणि टर्मिनल सुविधा प्रकल्पाला स्थगिती द्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. I S S F कनिष्ठ नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत पंचवीस मीटर पिस्तूल प्रकारात भारतीय नेमबाज तेजस्विनीची सुवर्णपदकाची कमाई, अकरा पदकांसह भारत पदकतालिकेत अव्वल स्थानी. आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या गुलवीर सिंगनं पटकावलं पहिलं सुवर्णपदक. आणि यंदा सरासरीपेक्षा अधिक मोसमी पाऊस पडण्याचा हवामान विभागाचा अंदाज. मोठ्या खरीप हंगामाची अपेक्षा, ग्रामीण अर्थव्यवस्थेवर होणार सकारात्मक परिणाम. नमस्कार.